भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्यात जखमी झालेल्या तसेच तलावाच्या पाण्यात अडकलेल्या जखमी सांबराला वनविभागाने दिले जीवदान, पुढील उपचारासाठी पाठवले पुण्याला. देगाव येथील घटना. वनविभागाने दिलेल्या माहितीनुसार शुक्रवारी सकाळी साडेआठच्या सुमारास सातारा तालुक्यातील देगाव हद्दीत वन्य प्राणी सांबर तलावात अडकले असल्याची माहिती वनविभागाला मिळाली. या घटनेची माहिती मिळताच वनपाल सातारा वनविभागाच्या रेस्क्यू टीमसह घटनास्थळी दाखल झाले. यावेळी सातारा वनपाल सुनील शिंदे यांनी स्वतः तलावात उतरून पाण्यात अडकलेल्या सांबराला बाहेर काढले. सदर वन्यप्राणी सांबर भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्यात जखमी झाला होता. यामुळे त्याला पाण्यातून बाहेर निघता येत नव्हते. मात्र वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी पाण्यात अडकलेल्या सांबराला यशस्वीपणे बाहेर काढले, तसेच पुढील उपचारासाठी पुणे येथे पाठवले. सदरची कार्यवाही सातारा सहाय्यक वनसंरक्षक महेश झांजुर्णे, वनपरिक्षेत्र अधिकारी निवृत्ती चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सातारा वनपाल सुनील शिंदे, ओंकार ढाले, पवन शिरतोडे तसेच देगाव येथील स्थानिक ग्रामस्थांनी केली. अशा प्रकारचा जखमी वन्यप्राणी आढळून आल्यास नागरिकांनी तात्काळ वनविभागाला कळवावे असे आवाहन वनविभागाच्या वतीने करण्यात आले आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.